आज चंदू शेठ ड्रायव्हर डोंगर नाही मग बारका शेठ पाटील यांच्या गाडीवर जायचंय आणि बदामच्या गाडीवर पण चला. बारक्या शेठ यांच्या गाडीवर जायचंय, बारक्या शेठच्या गाडीवर जायचंय चंदू ड्रायव्हरांनी.
बघा इकडे वामण्या निघाला. खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण शेठ दामशे कोटिंबे कर्जतकरांचा वामण्या पळणारे गाडी आले बघा बिंदोरचे कृपया लढत झाले.
ही शर्यत पेंडिंग ठेवलं का पंचांनी? पेंडिंग ठेवलं, फक्त गाडा मालक दोघं जरी या. अरे अर्णव नरेश जले शिडोंग यांचा पाखरिया सोन्या इजे झालो, त्यांच्या कॉमेडीला 200 रुपयाला मी आभारी आहे, धन्यवाद.
बघा बिंदोरची महत्वपूर्ण गाडी जमली. आमच्याकडे बिंदोरला नाव होतं अजय शेठ बागुल फुलाची वाडी साईड डावी. दोन बादल्या 16,000 रक्कम त्यांना जोर झाले. आई गावदी प्रसन्न भगवान शेठ चांगा शेठ शेलके आदाई पनवेल. आई गावदी प्रसन्न कैलासवासी भगवान.